नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण झटपट असं ब्रेकफास्टची रेसिपी बघणार आहे. मुगाच्या डाळीपासून डोसा कसा बनवायचा ते बघणार आहे. एकदम क्रिस्पी असा आजचा आपली डोशाची रेसिपी होते. तोच तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे पण त्याला स्टफिंग करून बनवू शकता, म्हणजे आपला डोसा अजून हेल्दी होईल. आणि जे नवशिके आहेत त्यांना जर डोसा वगैरे असा पातळ तव्यावर घालून बनवता येत नसेल तर त्यांच्यासाठी पण एक छोटीशी ट्रिक आहे, ती सर्व आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. चला तर मग मुगाच्या डाळीचा डोसा बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. मूग डाळ डोसा बनवायला हे दोन वाट्या मी मुगाची डाळ घेणार आहे. आता ही एक वाटी घेतली, अजून एक वाटी घेणार आहे, कारण चार ते पाच जणांसाठी मी हा नाश्ता बनवणार आहे. आता ही डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे दोन तीन वेळा आणि दोन तास ती भिजत घालायची आहे. आता आपण स्वच्छ धुवून घेऊया, म्हणजे ह्याला जी पावडर वगैरे असते ती सर्व निघून जाईल. मूग डाळ ही तीन वेळा मी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि त्यात स्वच्छ पाणी ठेवलं आहे. आता दोन तास आपण हिला भिजत ठेवणार आहे. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर गरम पाण्यामध्ये पण तुम्ही अर्धा तास भिजत घालू शकता. अर्ध्या तासात पण मूग डाळ छान भिजते, पण आपण दोन तास भिजत घालणार आहे. आता याला आपण झाकून ठेवूया. दोन तास झाले, डाळ आपली छान भिजले आणि एकदम सॉफ्ट पण झाले. आता हे वरचं जे पाणी आलं आहे ते आपण काढून टाकूया, स्वच्छ धुवून घेऊया अजून एकदा. आणि ही मिक्सरला वाटून घ्यायचे आहे. थोडी थोडी वाटून घेणार आहे मी, कारण थोडी जास्त आहे डाळ. त्याच्यात दोन हिरव्या मिरच्या टाकते मी, अर्धा इंच आलं टाकते आणि हे बारीक पेस्ट करून घ्यायचे. गरजेनुसार थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. आता हे थोडं आपलं घट्ट झालं आहे म्हणून त्यात थोडं अर्धा कप पाणी टाकते मी. पाणी टाकून आपल्याला छान बारीक पेस्ट करून घ्यायचे. अशी बारीक पेस्ट झाली आहे, हे भांड्यात काढून घेते मी. अशी सर्व पेस्ट करून घेते मी. तीन वेळा तीन पार्टमध्ये मी डाळ वाटून घेतली आहे सर्व. सर्व मिक्स करून घेऊया, कारण आधीच्या पार्टमध्ये आपण मिरची आणि आलं टाकलेलं. आता हे दोन चमचे बेसन टाकते मी. बेसननी छान क्रिस्पी असा होतो आपला डोसा, म्हणून बेसन पीठ टाकायचं आहे.
आता हे सर्व मिक्स करून घेऊया. बेसन पीठ पण छान मिक्स झालं आहे आपल्या सर्व मुगाच्या मिश्रणामध्ये. त्याला दोन मिनटं छान फेटून घ्यायचं आहे. मीठ टाकते चवीनुसार, एक आणि थोडा चमचा टाकला आहे अर्धा, कारण चमचा माझा लहान आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. छान फेटून घ्यायचं आहे दोन मिनटं, म्हणजे पीठ हलकं होतं आपलं. कारण आपण कारण आपण याच्यात इनो सोडा वगैरे काहीच वापरणार नाही आहे. आता हे मिक्सरचं भांडं धुवून थोडंसं पाणी टाकून मी अजून थोडी अशी पातळ कन्सिस्टन्सी केली आहे, कारण जास्तच घट्ट होतं आपलं पीठ. आता डोसे बनवायला घेऊया. तवा आपला छान तापला आहे, त्याच्यावर पाणी टाकून मी त्याला थंड करून घेतलं आहे टेम्परेचर थोडं. एक चमचा असा डाळीचा भरून टाकलं आहे मी बॅटर, आणि असं स्प्रेड करून घ्यायचं आहे व्यवस्थित. त्याच्यावर तूप, बटर, तेल काही पण तुम्ही लावू शकता. मी तूप टाकलं आहे अर्धा चमचा आणि एक चमचा. एक मिनटं झाकून ठेवायचं आहे. वरून थोडंसं अजून तूप लावते आणि छान असा एका साईडने क्रिस्पी झाला की आपल्याला पलटून घ्यायचं आहे. आता लगेचच हा डोसा सुटतो पॅनपासून, चिटकून वगैरे बसत नाही. छान असा सुटला आहे. आता पलटून घेतला आहे मी. छान असा रंग पण आला आहे त्याचा सोनेरी. दोन्ही साईडने पलटून घेतला आहे. आता याला जाळीवर काढणार आहे, म्हणजे असा ओला होणार नाही आपला डोसा. आता अजून एक करून दाखवते दुसरा. थोडं टेम्परेचर थंड करून घ्यायचं आहे तव्याचं, पाणी टाक शिंपडून आणि पुसून घ्यायचं आहे कपड्याने. एक चमचा बॅटर घेऊन असं छान स्प्रेड करायचं आहे. आता याच्यात मी वरून थोडासा असा मसाला टाकते. लाल आपला साधाच मसाला टाकला आहे, तुमच्याकडे पेरी पेरी असेल तो टाकला तरी चालेल. चाट मसाला टाकला आहे थोडासा. आता हे थोडंसं पनीर टाकते. पनीर आणि चीज पण तुम्ही टाकू शकता. कोथिंबीर टाकली आहे थोडीशी. त्याच्यावरून तूप टाकते आणि एक मिनटं झाकून ठेवते, कारण आपण हा डोसा पलटी करणार नाही आहे. आता खालून छान असा क्रिस्पी झाला आहे आणि साईड असं सोडतो पण आहे. असं आपण फोल्ड करूया. असं फोल्ड करून घ्यायचं आहे. वरून थोडा सुका लागतो आहे म्हणून थोडंसं तूप अजून लावून घेतलं आहे मी चमच्याच्या उलट्या साईडने. आपण जाळीवर काढून घेतला आहे. पाणी टाकून तवा थोडा थंड करून घेतला की छान असं स्प्रेड होतं बॅटर आणि डोसा पण छान असा बनतो. एकदम हलक्या हाताने आपल्याला असं पसरवायचं आहे. त्याच्यावर तूप टाकते थोडा एक चमचा आणि वरून झाकून ठेवते, म्हणजे आपला डोसा ड्राय व्हायला नाही पाहिजे, सुका एकदम. त्यासाठी वरून तूप टाकायचं आहे. आता अजून सर्व ठिकाणी मी लावून घेते चमच्याच्या उलट्या साईडनी. असा छान असा रंग आला आहे आपला खालून डोशाला, क्रिस्पी असा झाला आहे. आता काढून घेऊया याला पण जाळीवर.
आता आपण छोटे छोटे पॅनकेक बनवूया. जे नवशिके आहेत, ज्यांना असे डोसे बनवता येत नाहीत, त्यांनी असे अर्धा अर्धा चमचा घेऊन छोटे छोटे डोसे केले, पॅनकेक केले की ते सहज पलटी होतात. याच्यावर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या वगैरे पण टाकू शकता तुमच्या आवडीप्रमाणे, किंवा पनीर चीज त्याचं पण स्टफिंग करू शकता. आता एक मिनटं झाकून ठेवणार आहे मी आणि वरून त्याला तूप लावून घ्यायचं आहे थोडं, म्हणजे सुके सुके होत नाहीत डोसे. आता ह्याला आपण पलटून घ्यायचं आहे. खालून आपले छान झाले आहेत, सोनेरी रंग आले आहेत डोशांना. हे सहज पलटी होतात डोसे, छोटे छोटे असे पॅनकेक. जे कोणी नवशिके असेल, नवीन शिकणारे किंवा नवीन लग्न झालेले, त्यांच्यासाठी हा उत्तम पर्याय आहे डोस्यांचा, छोटे छोटे पॅनकेक करायचा. आता ही चटणी बनवूया आपण. एक वाटी ओल्या नारळाचा चव घेतला आहे, एक हिरवी मिरची घेतली आहे तोडून, दोन चमचे ही चण्याची फुटाण्याची डाळ घेतली आहे, कोथिंबीर, मीठ टाकायचे चवीनुसार, थोडी साखर टाकते चवीनुसार, हे अर्ध लिंबू पिळते, म्हणजे आंबट तिखट गोड अशी आपली चटणी होईल. थोडंसं पाणी घालायचं आहे आणि बारीक पेस्ट करून घ्यायची चटणीची. अशी आपली चटणी रेडी आहे. एकदम बारीक वाटून घेतली आहे मी. असे आपले मुगाच्या डाळीचे हेल्दी आणि पौष्टिक असे डोसे रेडी आहेत. मिनी पॅनकेक आहे, हा क्रिस्पी डोसा बनवला आहे मी आणि हा स्टफिंग डोसा बनवला आहे. असे तीन प्रकारचे आपण मूग डाळीपासून हेल्दी आणि पौष्टिक असे डोसे बनवले आहेत. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? आवडली असेल तर एक लाईक आणि शेअर नक्की करा आणि अजून तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा.